नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
युवा सेनेचे एस जाधव यांच्या पुढाकाराने वाय.जे.बाॅस सामाजिक संस्थेकडून इफ्तार पार्टीचे आयोजन. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला शनिवारी रमजान महिन्यानिमित्त सामाजिक सलोखा आणि बंधुभाव वाढावा यासाठी वाय.जे.बाॅस सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमासाठी युवा सेनेचे एस जाधव यांनी विशेष पुढाकार घेतला. या प्रसंगी विविध समाज घटकातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सर्वधर्मीय एकता आणि सद्भावनेचा संदेश दिला. एस जाधव यांनी या उपक्रमाद्वारे समाजातील ऐक्य आणि शांततेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला असून दिवंगत अजय जाधव यांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवत नागरिकांसाठी असे उपक्रम सुरू ठेवू असा विश्वास यावेळी एस जाधव यांनी व्यक्त केला.
शिवसेना, युवासेना व वाय.जे.बाॅस ग्रुप सामाजिक संस्थातर्फे या ठिकाणी हा भव्य इफ्तारी पार्टीचं आयोजन आज आम्ही ठेवलेलं आहे. माननीय लोकनेते अजय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाने प्रत्येक वर्षी आम्ही ठेवत आलो. या या वर्षीसुद्धा आम्ही हा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. अशा अनेक कार्यक्रम जे आहे अजय जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आलो होतो आणि पुढं करत राहील. या पवित्र रोजाच्या दिवशी दिवसामध्ये आम्ही जेवढं होईल तेवढं, आजही नाही तर अजून रोजे चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही अशा छो छोटे मोठे सगळ्या कार्यक्रमामध्ये हातभार लावणार. आम्ही हा कार्यक्रम ठेवायचा उद्देश असा आहे की माझे वडील श्री अजय जाधव साहेब लोकनेते यांच्या यांचं नाव जे आहे त्यांचं नाव अंबरनाथमध्ये चालत राहील, चालत राहणार. यांचा हा जो उद्देश जे लोकांमध्ये जाऊन, लोकांच्या घराघरात जाऊन त्यांच्या समाजसेवा, लोकांमध्ये म्हणजे आमचं काम जे आहे ते लोकांना दाखवण्यासाठी नाही, ते लोकांच्यासाठी आम्ही उपलब्ध आहो ह्यासाठी आम्ही हे कार्यक्रम ठेवत चाललो आहे. नुकतंच आम्ही दोन कार्यक्रम ठेवले, एक महिलांसाठी ठेवला होता आणि एक युवकांसाठी ठेवला होता. त्याच्या पुढेही आम्ही अजून कार्यक्रम करणार.
माजी नगरसेवक नासिर कुंजाली तसेच देवदत्त सरवदे यांच्यासह कार्यक्रमात धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. वाय.जे.बाॅस सामाजिक संस्थेचे अध्यक्ष शेख यांच्याकडून समाजासाठी केलेल्या या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले आहे.
आज वाय.जे.बाॅस ग्रुप सामाजिक संस्था शिवसेना व लोकनेते अजय नामदेव जा- जाधव साहेब यांचा जे जे वारसा इथं सुरू आहे, आम्ही जे कायम ठेवलं आहे, त्या मार्गदर्शनाखाली त्या पावलाला पाऊल देऊन आज आमचे युवा नेतृत्व कुमार यश लाजवंती अजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम भव्य दिव्य असा रोजा इफ्तारचा कार्यक्रम इथं मुस्लिम बांधवांसाठी ठेवला होता आम्ही या एरियात. आणि अशा अनेक विविध कार्यक्रम आम्ही इथं इथं आयोजन करत राहतो आणि यापुढेही करत राहणार. आणि मी हे शब्दही देतो आणि आमच्या मार्गदर्शना यश जाधवच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्यांचा कायम त्यांच्या मागे उभी आहे, हा माझा शब्द आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.